धुळ्याच्या औद्योगिक वसाहतीमध्ये घातक रसायन मिश्र पनीर तयार करण्याचा गोरखधंदा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने उघडकीस आणला आहे. विशेषतः या पनीरमधून घातक रसायन मिसळले जात असल्याची बाब निदर्शनास आली असून आता या पनीरचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. हा अहवाल आल्यानंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. धुळ्याच्या औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीमध्ये रसायनयुक्त पनीर तयार केले जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी ही माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. यानंतर या कंपनीवर टेहळणी करण्याचे काम सुरू करण्यात आले. या अंतर्गत आज अचानक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने या कारखान्यावर छापा मारला. यावेळी घटनास्थळावरून 300 किलो पनीर जप्त करण्यात आले. या पनीरमधून आवश्यक असणारे फॅट्स काढण्यात आले होते. यानंतर दूध पावडर आणि त्यात घातक रसायनाचे मिश्रण करून हे पनीर तयार करण्यात येत असल्याची बाब प्राथमिक तपासात उघडकीस आली आहे. या कारवाई दरम्यान अन्न आणि औषध विभागाचे सहाय्यक आयुक्त देवरे यांच्यासह दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी डॉक्टर अमित पाटील यांची देखील उपस्थिती होती. या रसायनाची पाहणी करत असताना मानवी जीवनास घातक रसायन असल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे आता या पनीरचे नमुने जप्त करून ते शासकीय प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात येणार आहेत. दरम्यान या कारखान्यामध्ये आढळून आलेल्या 6 जणांची प्राथमिक चौकशी करण्यात आली असून मोहाडी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
नेमकी काय कारवाई, इकडे बघून बोला, काय नेमकी कारवाई करण्यात आली, कुठे करण्यात आली आहे आणि कशा पद्धतीने FDI आता याच्यात कारवाई करण्यात आली?
आज MIDC Avdhan या परिसरात एक शौर्या डेअरी म्हणून या ठिकाणी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार या ठिकाणी जिल्हा दूध भेसळ विरोधी समितीचे सदस्य आणि पोलीस LCB यांच्या पथकाने या ठिकाणी सकाळी 6 वाजता धाड मारली असता या ठिकाणी पनीर निर्मितीची होत असताना आढळून आले आहे. या ठिकाणी पावडरचा वापर करून, पावडर व स्किम मिल्कचा वापर करून, स्किम मिल्क पावडर तसेच स्किम मिल्क या रॉ मटेरियलचा वापर करून पनीर तयार केले जाते आणि हे पनीर बाजारात विकले जाते. सदरची पेढी ही आज रोजी विदाऊट लायसन्स आहे आणि आता सध्या आम्ही या ठिकाणी अन्न सुरक्षा व मानदे कायदा या कायद्याअंतर्गत सदरच्या पनीरचे नमुने घेत आहोत आणि ते प्रयोगशाळेला पाठवून त्याच्यावरती पुढील कारवाई घेण्यात येईल. परंतु सध्याची हा जो पनीरचा साठा आहे, हा साधारणतः 250 किलो पनीरचा साठा आहे. हा पेरिशेबल असल्याकारणाने व संशयावरून आम्ही हा नष्ट करणार आहोत.
सर, हे बनवताना इथं दुधाचा वापर होत होता का? नेमकं कशा पद्धतीने तयार
या ठिकाणी दुधाचा देखील वापर होतो आणि स्किम मिल्क पावडरचा देखील वापर होतो. तसेच या ठिकाणी जे काय कामकाज चालते ते हायजेनिक कंडिशनमध्ये नाही. इथे जो बर्फ त्यांनी वापरलेला आहे तो बर्फ देखील फूड ग्रेडचा आहे किंवा नाही याबद्दल त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नाहीत. तसेच या ठिकाणी जे काही कामगार आहेत त्यांचं आरोग्य पाहता काही कामगार या ठिकाणी केस वाढलेले किंवा नखं वाढलेले आणि गुटखा खाणारे देखील आढळून आलेले आहेत. त्यामुळे सदरचे इनसॅनिटरी कंडिशन पाहता सदरचा माल नष्ट करणे योग्य होईल आणि सदरचा पेरिशेबल आर्टिकल असल्यामुळे, नाशवंत पदार्थ असल्यामुळे तो साठवता येऊ शकत नाही, त्यामुळे त्याला नष्ट करणे योग्य राहील.
एकंदर आता या कारवाई नेमकं काय कारवाई करण्यात आली, कुठे करण्यात आली आणि नेमकं काय प्रकार समोर आला?
गोपनीय माहिती मिळाली होती की अवधान MIDCमध्ये M block येथे बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू आहे. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी आम्ही पोचल्यानंतर त्या ठिकाणी खरोखर एक दूध, मिल्क पावडर, काही केमिकलचे ड्रम्स आणि मशिनरीज हे दिसून आले. त्याची खात्री करण्यासाठी आम्ही फूड अँड ड्रग्सचे अधिकारी तसेच त्या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांना त्या ठिकाणी पाचारण केलेले आहे. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी बनवलेल्या पनीरचे सॅम्पल घेतलेले, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जागेवर मिळून आलेली मिल्क पावडर, त्याचप्रमाणे केमिकल यांचेसुद्धा ते सॅम्पल घेऊन त्याचे लॅबोरेटरीकडनं तपासणी करून योग्य ती पुढील कारवाई करण्याची चाललेलं आहे.
किती नेमका माल सापडला या ठिकाणी, किती पनीर होतं आणि कसं बनवलं गेलं?
आत्तापर्यंत आपल्याला जागेवर जवळपास 250 ते 300 किलो पनीर बनवलेल्या स्वरूपामध्ये मिळून आलेलं आहे.